babasahebambedkar Marathwada विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रमोद येवले सर यांचा एकतीस डिसेंबर रोजी कार्यकाल संपला. त्यानंतर या विद्यापीठाला आता नवीन कुलगुरू मिळणार आहेत. त्याची निवड प्रक्रियाही काही दिवसापासून सुरू आहे. काल निवड प्रक्रियेचा शेवटचा टप्पा पार पडला. डॉक्टर babasahebambedkar Marathwada विद्यापीठ हे बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने असल्यामुळे या विद्यापीठाला एक वेगळा इतिहास आहे आणि या विद्यापीठाचं महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या विद्यापीठाच्या यादीमध्ये एक वेगळं स्थानही आहे. त्याच्यामुळे या विद्यापीठाला कोण कुलगुरू मिळणार याची चर्चा महाराष्ट्रभर सुरू आहे. अशातच काल या निवड प्रक्रियेचा अंतिम टप्पा पार पडला आणि अंतिम यादीमध्ये असलेल्या पाच प्राध्यापकांच्या मुलाखतीही काल राज्यपाल भवनामध्ये पार पडल्या. परंतु या विद्यापीठाला एक विद्वान कुलगुरू मिळावा, एक चांगले कुलगुरू मिळावेत याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. अशातच काल दैनिक दिव्य मराठी या आघाडीच्या वर्तमानपत्राने एक वेगळीच बातमी काल छापलेली आहे आणि या कुलगुरुपदाच्या शर्यतीमध्ये कोणते लोक आहेत आणि त्यांना कोणता राजकीय लोकांचा पाठिंबा आहे याची चर्चा या दैनिक दिव्य मरा मराठी या आघाडीच्या वर्तमानपत्राने केलेली आहे. खरं तर कुलगुरू हे पद गुरूंचा गुरु अर्थातच शिक्षण क्षेत्रामधलं सगळ्यात उच्च पद म्हणून मानलं जातं आणि त्या पदाला एक वेगळी प्रतिष्ठा आहे आणि त्या पदाची एक वेगळी प्रतिमा देखील लोकांच्या मनामध्ये असते. एक आदराचं स्थान, एक विद्वान माणसाचं स्थान म्हणून या पदाकडे पाहिलं जातं. आणि अशातच दैनिक दिव्य मराठीने जी बातमी छापलेली आहे त्याच्यामध्ये या पदासाठी कोण कोण राजकीय वशिले लावलेले आहेत आणि हे पद कसं राजकीय झालेलं आहे याची चर्चा या बातमीवरून आपल्याला पाहायला मिळते. खरं तर दैनिक दिव्य मराठीने छापलेली ही बातमी खरी आहे की खोटी आहे हा आपला दावा नाही किंवा त्यांच्यावर आपला कुठला आरोपही नाही, पर परंतु ज्या पद्धतीने कुलगुरूंची निवड केली जाते ही पद्धत चांगली आहे का किंवा अशा पद्धतीने जर निवड केली गेली तर शिक्षण क्षेत्रामध्ये आपण कोणत्या काळामध्ये आहोत किंवा आपण कुठल्या पद्धतीचं शिक्षण घेतोय याचं याचं भान आपल्याला येऊ शकतं. आणि म्हणूनच कुलगुरुपदांची निवड करत असताना एखादा राज्यसभेचा उमेदवार निवडला जावा किंवा एखादा विधान परिषदेचा उमेदवार निवडला जावा, त्याने करोडो रुपयाची रक्कम आपल्या राजकीय पक्षाला द्यावी, निधी म्हणून द्यावी आणि मग त्यानंतर त्याची विधान परिषद किंवा राज्यसभेवरती नियुक्ती व्हावी अशा पद्धतीची ही प्रक्रिया झालेली आहे. आणि त्याच्यामुळे ह्या पदाला प्रतिमा राहिलेली आहे का किंवा प्रतिष्ठा राहिलेली आहे का अशी देखील चर्चा सध्या जोरात सुरू आहे. कारण हे पद राजकीय नाही, हे पद शिक्षण क्षेत्रामधलं आहे आणि शिक्षणापासून राजकारण वेगळं असलं पाहिजे याची चर्चा आपण आजपर्यंत करत आलेलो आहोत. किंवा आपले जे काही महापुरुष आहेत ते डॉक्टर babasahebambedkar असतील, कर्मवीर भाऊराव पाटील असतील किंवा ज्यांनी ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये शिक्षण संस्था उभ्या केल्या किंवा शिक्षणाला एक वेगळ्या उंचीवरती नेऊन ठेवलं ते सगळेच महापुरुष किंवा जे व्यक्ती आहेत, शिक्षण महर्षी आहेत, त्यांचा जर आपण विचार केला तर आपल्याला दिसतं की शिक्षण हे राजकारणापासून अलिप्त असलं पाहिजे असं या सगळ्यांना वाटत होतं. परंतु आता नियुक्त्याच या राजकीय होऊ लागल्यामुळे खरं तर आपण कोणत्या शिक्षण व्यवस्थेमध्ये आहोत असा प्रश्न आपल्याला पडण्याची शक्यता आहे.
आणि मग काल ज्यावेळेस बातमी आपण बघतो की ज्या पाच लोकांच्या अंतिम निव मुलाखती झाल्या, निवड झाली होती, त्यांच्या मुलाखती काल राजभवनामध्ये पार पडल्या आणि त्याच दिवशी सकाळी सकाळी वर्तमानपत्रामध्ये एक बातमी वाचायला मिळाली की या पाच उमेदवारांनी कुठल्या राजकीय पक्षाच्या माध्यमातून आपली सेटिंग लावलेली आहे. अर्थातच हे कुलगुरू नंतर येऊन आपल्याला विद्वत्तेची भाषा शिकवणार आहेत, विद्वत्ता शिकवणार आहेत, विद्यार्थ्यांनी अभ्यास केला पाहिजे हेही शिकवणार आहेत, प्राध्यापकांनी रिसर्च केला पाहिजे हेही शिकवणार आहेत, परंतु आपण कुठल्या पार्श्वभूमीने आलेलो आहोत हे मात्र ते विसरून जातील आणि मग ते आपल्यालाच ज्ञान पाजळायला लागतील. म्हणून ही हे जे पद आहे हे पद खरंच आता प्राध्यापकांच्या असेल, विद्यार्थ्यांच्या असेल किंवा सामान्य जनतेचे असेल, ज्यांना विद्यापीठ म्हणजे विद्वत्तेचं माहेरघर वाटतं, विद विद्येचं मंदिर वाटतं, त्यांच्यासाठी ही या कुलगुरूंची प्रतिमा काय असेल याचा विचार देखील आपल्याला करणं गरजेचं आहे. ज्या पाच उमेदवारांच्या काल मुलाखती राजभवनमध्ये पार पडल्या त्यांना कुठल्या राजकीय पक्षाचा पाठिंबा होता किंवा राज कुठल्या राजकीय नेत्याचा पाठिंबा होता याची चर्चा दिव्य मराठीने केलेली आहे. या चर्चेमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की या बातमीत त्यांनी काय सांगितलेलं आहे आपण बघूया की कुठल्या उमेदवाराला कोणत्या राजकीय पक्षाचा पाठिंबा आहे असं दिव्य मराठीने केलेल्या दाव्यामध्ये म्हटलेलं आहे. याच्यामध्ये प्राध्यापक डॉक्टर विजय फुलारी जे की M S C P H D आहेत, कोल्हापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठाच्या भौतिकशास्त्र विभागामध्ये ते प्राध्यापक आहेत. त्यांनी मंत्री छगन भुजबळ यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यामार्फत आपली प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे असं या दिव्य मराठीच्या या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. दुसरे प्राध्यापक आहेत डॉक्टर संजय ढोले जे M S C P H D आहेत, पुण्याच्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या भौतिकशास्त्र विभागामध्ये ते प्रोफेसर आहेत आणि त्यांनी उच्च व तंत्रशिक्षण मंत्री व पुण्यातील आमदार चंद्रकांत पाटील यांच्यामार्फत त्यांनी फिल्डिंग लावलेली आहे असं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. दुसरीकडे प्राध्यापक डॉक्टर ज्योती जाधव आहेत ज्या M S C P H D आहेत, कोल्हापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठाच्या बायोकेमिस्ट्रीच्या त्या विभाग प्रमुख आहेत आणि त्यांनी डॉक्टर जाधव यांनी मंत्री पाटील कोल्हापूरचेच रहिवासी असल्याने त्यांनी पाटील यांना कुलगुरू पदासाठी साकडं घातलेलं आहे असं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. चौथे उमेदवार आहेत प्राध्यापक doctor Vilas Kharat, M S C P H D आहेत, पुण्याच्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या गणित विभागामध्ये ते प्रोफेसर आहेत आणि त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघातील ज्येष्ठांच्या भेटी घेतलेल्या आहेत आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामार्फत ते सेटिंग लावत आहेत असं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. आणखीन एक पाचवे उमेदवार आहेत प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र काकडे जे एम फार्म आहेत, पी एच डी आहेत आणि ए I C T ईचे ॲडव्हायझर तथा फार्मास्युटिकल सायन्सेसचे प्राध्यापक आहेत आणि ते नागपूर विद्यापीठामध्ये कार्यरत आहेत. त्यांनी ए I C T ईचे हे जे माजी अध्यक्ष आहेत डॉक्टर अनिल सहस्त्रबुद्धे यांनी डॉक्टर काकडे यांच्यासाठी दिल्लीतील केंद्रीय मंत्र्यामार्फत फिल्डिंग लावलेली आहे असं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे.
एकूणच जेव्हा आपण या बातमीचा विचार करतो त्यावेळेस आपल्याला असं दिसतं की कुलगुरू या पदाची प्रतिष्ठा आणि लोकांच्या मनामध्ये असलेला आदर आता संपलेला आहे. कुलगुरू हे पद पूर्णतः राजकीय झाल्यामुळे हे कुलगुरू खरोखरच रिसर्च करून पुढे येतात का, किंवा त्यांच्यामार्फत भविष्यामध्ये एखाद्या विद्यापीठामध्ये चांगला संशोधन होऊ शकतं का, चांगला रिसर्च होऊ शकतो का, हा देखील एक प्रश्नांकित प्रश्न आहे. त्याच्यामुळं कुलगुरू पदाच्या निवड प्रक्रियेवरच संशोधन करण्याची वेळ सध्या आलेली आहे. खरं तर दिव्य मराठीचं आपण अभिनंदन केलं पाहिजे की दिव्य मराठीनं इतकी डेअरिंग दाखवून ही बातमी छापलेली आहे. सर्वच पदांसाठी आता अशा पद्धतीची राजकीय सेटिंग लावली जाते. इतर पदांसाठी लावणं ही गोष्ट वेगळी असली तरी कुलगुरू या पदासाठी जर अशा पद्धतीची सेटिंग लावली जात असेल आणि कुलगुरू जर अशा पद्धतीनं वशिल्याने या खुर्चीवर येऊन बसणार असतील तर उद्याच्या महाराष्ट्राचं, उद्याच्या भारताचं शैक्षणिक भविष्य काय असेल याच्यावरती आपल्याला नव्याने विचार करावा लागणार आहे. म्हणूनच आपण दिव्य मराठीचं या केलेल्या डेअरिंगबद्दल अभिनंदन करूया आणि शिक्षण क्षेत्रामध्ये चालू असलेल्या या कारभारावरती आपण काही लिहिणार आहोत का, आपण काही बोलणार आहोत का, आपण याला कुठे विरोध करणार आहोत का, हे देखील आपण स्वतःला विचारलं पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे सांगायला विसरू नका. इथेच थांबूया. धन्यवाद.